हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड आफ्टरनून सगळ्यांना. शंभूराजी झोप झाली का? नाही, कारण काय झालं, आजच आमचं एक महिला मंडळ स्थापन झालंय गल्लीतलं आणि आज कोजागिरी असल्याने काहीतरी काम करूया आणि पुन्हा मग संध्याकाळी कोजागिरी मस्त साजरी करायची आहे. यावेळेला आम्ही पहिल्यांदा साजरी करणार आहोत, पण पहिल्यांदाच करायची आहे, पण दणक्यात साजरी करायची आहे. सगळ्या साड्या नेसल्या आहेत, सगळ्या घडी करून ठेवल्या आहेत, मात्र मुहूर्तच लागत नव्हतं कपाटात ठेवण्याचं. आता हे सगळं आधी कपाटात ठेवते, म्हटलं चला आवरून घेऊयात. आता हा झोला, अरे बापरे, माझ्याच साड्यांचा झोला अख्खा भरला आहे. बऱ्याच साड्या याच्यात ठेवायच्या आहे. काही हे जे कवर्स आहेत ना, या कवर्समध्ये ठेवते मी एक एक दोन दोन साड्या, तशाही ठेवायच्या आहे. मग आपण लगेचच भेटूयात. साडीतच ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. त्यावेळेला मी ही नवीन पिठापुरमवरून आणलेली साडी नेसली होती ना. हे कवर्स फार उपयोगी आहेत बरं का. पण असं सगळं भरला गेलाय माझा गठ्ठा. डन. आता दसऱ्याला मी ही जी नेसली होती ना, ही साडी जास्त महाग नाही आहे बरं का, म्हणजे साधारण अंदाज सांगा बरं कितीपर्यंत असेल. आजचा मुहूर्त होता आणि आजचा शुभ मुहूर्त कोजागिरी पौर्णिमा हा किती छान आहे की नाही. या मुहूर्तावर सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवल्या गेल्या. डन. महिला मंडळात काय काय झालं मी तुम्हाला संध्याकाळी सांगेल किंवा तुम्हाला मस्त गंमत जम्मत बघायला मिळणार आहे आज. शंभू, दुधू घेतलं? दाखव दुधू कुठे. हा बा, आम्ही आता दूध घेतलंय, गोल्डचं दूध 4 लिटर. आणि काय घेतलंय? शेव घेतली, बारीक शेव. ग्लासेस घेऊन घेतले कारण हे जरा चांगले ग्लास हवे होते ते. दुधात टाकायला मसाला पण घेतला गेलाय. आता आम्ही डिशेस म्हणतोय. शंभू, काय घेतलं तू? बघा, शंभूने ग्लास घेतलेत आणि आमचं सगळं सामान घेऊन झालंय. चलायचं का घरी? आत्ता चवळा फल्लीवाला येऊन गेला आणि त्यांच्याकडनं बघा मी चवळा फल्ली घेतलेली आहे. आमच्याकडून गुलाबाईला खाऊ घेतलाय. तो संध्याकाळी आमचा महिला मंडळाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमात जायचं आहे 9 वाजता. म्हटलं आता पटकन आधी स्वयंपाक करूया. तर आता होणार आहेत भोपळ्याच्या दशम्या आणि मुगाची डाळ. सो भोपळा किसून घेतला, त्यानंतर जिरं, कढीपत्ता, लसूण, हिंग, तिखट, मीठ, तीळ वगैरे सगळं टाकून व्यवस्थित परतून घेतलं आहे. थोडी कसुरी मेथी होती ती पण टाकली आहे आणि जरा वाफ येऊ दिली आहे. आणि मग मी यात पीठ मिक्स करेल आणि याच्या मग दशम्या करणार आहेत. काय आणलं रानू? चिवडा आणला का अजून? हा हो ग बाई, आबू आहे, फोर आबू दिसले.
ए लेकरूत लपलाय. काय आणला आपण?
कचोरी.
कचोरी आणला. किती आणल्या?
सहा आणल्या, सहा.
सहा, ठीक आहे, चालेल. बाहेर गेला होता, मग आम्ही याला सांगितलं की येता येता कचोरी वगैरे घेऊन ये आणि बाकीचं सगळं साहित्य मी तर आणलंय. दशम्या करणं चाललेलं आहे. इथे मी मुगाची डाळ टाकली आहे. आता चूल पेटवलेली आहे आणि चुलीवर हे भांडं ठेवणार आहे, ज्याला माती लावून घेतली आहे पितळी भांड्याला, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि गोल्डचं दुधाचं काम चाललंय. आता मावशी यात टाकणार आहे. घ्या, इथेच ठेवून टाकता का मावशी? उचलायला जड नाही जाणार ना? शंभू तयार आहे. हाय करा, हाय. भार्गव हाय करा. मयंक हाय कर. हा, आणि दीदी कुठे गेले? दीदी. शंभू दीदीला खेळवायला आला. मुग्धा, ही आहे मुग्धा. आणि या मुग्धा, ओ ओ ओ, गोल आहे ती, गोल आहे, करेक्ट. छोटी पप्पी घ्यायची नाही, छोटा बाला आहे तो. हा, दुरून हात लावायचा फक्त. ओ छोटा बाला, का करते ग तू? हे बघ दादा काय वाजवतो, वाजवून दाखव दुरून दुरून, तिला लागून जाईल भाऊ. मुग्धा, आमच्या मुग्धाची गुलाबाई आहे. या छोट्याच्या बेबीची गुलाबाई बसवली आहे आणि तिला आम्ही बाहेर बचवून आले. ए मुग्धा, का करते ग? ए मुग्धा, ए मुग्धा, ओहो ओहो. झाला का भाकऱ्या? झाला का? हा, झाला का आत्या भाकऱ्या? नाही, जेवण झालं आता. माझी तयारी झालेली आहे. आज मस्त हा आबुलीने घेतलेला ड्रेस आहे मला माझ्या वाढदिवसाला, वन पीस तो घातले आहे आणि शॉर्टकटमध्ये पटकन तयारी केली आहे. माझ्याकडचा खाऊ म्हणजे मी चवळा फल्ली घेतली होती, ती बिस्किटं आणि कचोऱ्या आणल्या होत्या, त्या पण न्यायच्या आता तिथल्या ठिकाणी मला. बघा, आमचा खाऊ पण मांडून झाला आहे. जिलेबी आहे, फरसाण आहे, हे नागलीचे पोंगे, गुळपट्टी, बिस्किट अजून आहे, काय म्हणताला, चवळा फल्ली, हे कुरकुरे, शेंगदाणे, फुटाणे, वटाणे, काबुली चणे, पेढे आणि काय म्हणता कचोरी, समोसा, ब्रेड पकोडा, असं सगळं बराच खाऊ मांडून झालं आहे. अजूनही वाटा शिल्लक आहे, काही काही खाऊ यायचा आहे. आणि ही आमची भुलाबाई छोटूशा दीदीची. असा गोंधळ चाललाय आमचा सगळा इकडे. शंभू.
चौरंगावर भुलाबाई बसवली आहे आणि त्याला छान मोत्याची रांगोळी लावली आहे. आता आम्ही जरा मोत्याचा जरा साजही घालून दिला आहे, भुलाबाईला घालून दिला. आणि हे फूल आहे मोत्याचं गळ्यातलं लावून दिलं आहे. आजूबाजूला जरा फुलांची आरास करून देतो, जरा डेकोरेटिव्ह सुंदर. चपलेने मारा. आलं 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 आलं. कल्याणीवर नंबर आलेला आहे. कल्याणी काढून राहिली आहे आमची रांगोळी. आता आम्ही वाट पाहतोय. चला बाबा, सुरुवात करा, कारण दूध तर होण्यात आलेलं आहे आणि भेळ करायला त्यांच्या म्हणण्यानुसार काही वेळ लागणार नाही. सो पटकन केलं, गाणे म्हटले तरच आम्हाला पुढे खाता येणार आहे.
ह्या सरप्लस आहेत.
ग्रीन नाही आहे, मामाने नाही दिली. मामाने ग्रीन दिली नाही. जा मामाकडे पळा. भुलाबाई देव देव खंडोबाच्या दारीवरी बस गंगेचं पाणी. या बाहेर या. चला, झालं का पहिलं? गुलोजीच्या धोत्राला पिवळा रंग देतो बाई,
पिवळा रंग देतो. काय घेऊन गेले पोरं? घरी नाही, घरी नाही. खेळ का, चल.
आटावरच्या पाटावर
अरे जरा थांब.
हिरव्या रंगावर सांडलं अत्तर, गुलोजी मास्तर
घरी नाही, घरी नाही.
बाई
बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला, विडा रंगीला, गुलाबाचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला, विडा रंगीला, गुलाबाचं फूल.
माझ्या गुलाबाईला.
मांडावाचं, मांडावाचं जातं ते मांडव.
ते मांडावं माती सुरेख बाई, जात गहू दळावे.
असं जातं. ते दळावे. असे गहू सुरेखबाई करंजा
तो काढावा.
असा रवा सुरेखबाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेखबाई तबकात ठेवाव्या, असं तबक सुरेखबाई.
असं तबक माहेरी माहेरी मांडाव असं माहेर सुरेखबाई.
सुरेख धाडावं. सुरेखबाई खेळायला मिळतं असं सासर द्वाडबाई
हा, असं सासर द्वाडबाई कामाला पुरत.
कोंडूनी ठेवित. असं आहे ते.
हा.
सो आता साखर चालले आमची टाकणं. आत्या यांनी रडवलं मला, तुम्ही काहीच म्हणत नाही.
बोला. अगं बाई, नाही ग बाई, नका रडू, आज रडायचं नाही कुणी.
हे पहा कसं रडवून ठेवलंय मला.
ते कांदे रडवताय तुला.
एवढा माझा मेकअप चालला त्याचं काय. हसते बाई कल्याणी मला. सो गाईज, आता आम्हाला तयारी करायची आहे, भेळ करायची. चवळा फली आलेली आहे आणि आम्ही आता तिघी जणी मिळून कांदे टोमॅटो चॉपरमध्ये मस्त बारीक करतोय. मी चिरून देते आणि त्या दोघी जणी बारीक करताय. आज्या लोकांचं काम चाललंय, त्यांचे नातवं सांभाळा.
हा.
आता मी आज चूल सांभाळून घेतलीये. आता घरात ना आणलाय.
कोणी बघितलं व्हिडिओ मध्ये? मी आणलाय,
हो हो, हो, व्हिडिओत मी आणला म्हणतो, पाहिलं का?
मी आणलाय आता, म्हणजे मी आणला.
वा रे वा, हो ना, खरंय तुझं. चला का बाई. हो हो, ते तर खरंय. का आज सगळं मावशींच्या इथलं घ्यायचंय आणि मस्त पार्टी करायची आहे. टाक ना.
नाही ना, उपास आहे.
ए मी नसेल म्हणून काय झालं? वा ग वा, उपास नाही मावशी नाही म्हणताय मला. हा? पहिलेपासून म्हटलं. अगं बाई, बापरे, आचलला नैवेद्य लागला. हो कर, बारीक कर. ए बघ इकडे आहे, याच्यात कर, भरपूर आहे. याच्यातल्या कचोऱ्या पण घे. लिंबू सगळ्यात शेवटी पीळ तू, तू वरून निचोडणे का काम कर.
कल्याणी टाकेल मी लिंबू पेळ.
वा नाही ग. कांदे टमाटो प्रसादाजवळच सगळं आणलेलं आहे आणि ह्या आहेत कचोऱ्या.
भेळ पाहिजे का? खायची का?
असं
नाही, आणि हे पण बिना याच.
लिंबू टाक वैशाली. कर कल्याणी, मिक्स कर आता. टाक. आमचा नैवेद्य दाखवून झालेला आहे, दूध झालंय आणि भेळ पण आमची तयार झाली आहे.
एवढी भेळ उरली आहे आणि अजून आता आमचं वाटप चाललंय. बरेच जण बसले. खा खा, आरामात खा.
छान झाली, खूपच छान झाली.
Thank you. सगळ्यांची मेहनत आहे. मी आणि आचल राहिलो होतो, आता आम्ही दोघी जणी बसतोय. मस्त खाऊया भराळ. चल बाहेर चल ना. मज्जा मज्जा करायची वेळ आली आहे. तोंडाला पाणी सुटते, पाहून पाहूनच पाणी सुटते. खायचंय.
होय, आमचा उपवास आहे.
आता आम्ही काय करणार यार, या लोकांचे उपवास आले पौर्णिमेचे, सोमवारचे. आपला काही उपवास नसतो. तो खाऊन पिऊन झालेले आहे. आता आली आहे वेळ मसाला दूध घेण्याची. बघा, पातेलं भर दूध केलं होतं आम्ही, एवढं दूध आहे. आता आम्ही सगळ्यांना वाटणार आहोत. सो चला, आता दूध घेण्याची वेळ झालेली आहे. आमचं अजून गुलाबाईचे थोडेफार काही गाणे म्हणायचे राहिले आहेत, अजून आरती राहिली आहे.
उत्साहवर्धक पेय पिलेले सर्वांनी. पोलीस गाडी.
हे काय मामे बाई, आते बाई आमच्या घरी जमलाय आमच्या गल्लीमध्ये.
हा वहिनी, एकदम जोर घ्या.
12 वाजलेले आहे. डान्स वगैरे झाला, मजा आली. सगळ्यात शेवटी झिंगाट असतो, झिंगाट डान्स पण झालाय. आक्कड माती चिक्कड माती असा ओटा बांधावा, असा ओटा सुरेख बाई जात ते ठेवाव, जात ते सुरेख बाई गहू ते दळावे, असा एक बाई करंज असा करंजा सुरेख बाई ताटात ठेवाव्या. अरे ढमाबाई कुठे पाहते ग? अरे टाळ्या वाजवा. आता फक्त आरती राहिली आहे, मग आरती घ्या, प्रसाद घेऊन घरी जाऊ करायचे आम्हाला. आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेरा, माहेरी जाऊन पाट बसायला ताट जेवायला, विनंती करू यशोदेला देला घरी जाऊन.
पंढरपूर प्रदेश सीतेचा बंगला, हलवा ग बायानो हलवा ग सयानो, मी जाते कामाला.
माझ्यापेक्षा माझं काम संपलं आरती.
खूप सुंदर असा कार्यक्रम झाला पौर्णिमेचा, कोजागिरी पौर्णिमेचा. छोटीशी मुग्धा आहे ती, अजून 2-3 महिन्याचीच आहे, पण मामाकडे आहे ती. आणि मग तिथे त्यांनी भुलाबाई बसवली होती. आम्हा सगळ्यांनी खूप मज्जा केली, खूप मस्ती झाली, गाणे म्हटले गेले, गरबा झाला, डान्सही झाला आणि आठवणीत राहील अशी सुंदर भुलाबाईचा कार्यक्रम झाला आहे. भेटू अशा छान छान पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.